वर सदर पथकाची शक्ती नजर असणारे असे प्रकार आढळून आल्यास कारवाई केली जाईल. उगीच माझं बापाचं रिव्हॉल्वर पडलं होतं, मी सहज बघायला घेतलं, असं झालं तसं झालं, फोटो काढला, चालणार नाही. परवा गोविंदा तर म्हणतोय मी सकाळीच कलकत्त्याला चाललो होतो, माझं रिव्हॉल्वर बघत होतो पण गोळी गुडघ्यातच शिरली, आता बघत असताना गुडघे गोळी कशी. बरं आता तो अभिनेता आहे बाबा, तू म्हणतोय ती खरं, त्याच्यावर काही बोलताही येत नाही, कारण खासदार होते, खासदाराचा विश्वास ठेवला पाहिजे खासदारावर, कारण मी पण खासदार होतो, नाही तर पुन्हा दादांनी चिमटा काढला. आता कशाचा चिमटा. इंस्टाग्राम यावर अल्पवयीन, किशोरवयीन मुले आणि मुली अथवा इतर व्यक्ती कधी शस्त्र दाखवतात, कधी बंदूक दाखवतात, कधी गॉगल बिगल घालून काय स्टाईल मारतात, कधी ती स्वतःचा केकच कापताना भली मोठी तलवार, ते पण बंदी आहे. तलवार, मला तुम्ही तलवार भेट दिली तर ती तलवार उघडून तुम्हाला दाखवणं हाही गुन्हा आहे. मी बघा अलीकडे ती तलवार दाखवतच नाही, अशी अशी करतो, हा दाखवतच ठेवा, तो गुन्हा आहे. मला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं दादा हे गुन्हा आहे, आणि तुद्याच्याला दाखवली तर लोक म्हणतात नाही नाही दादा काढा काढा दाखवा, तिच्या आईला दाखवा ना, आम्हाला दाखवा पोलीस स्टेशन दे रे ते. अशा पद्धतीनं काही कायदे कडक करण्यात आलेले आहेत.